तर EVM वरून मनसेचे माजी आमदार Raju patil यांनी संशय व्यक्त केलाय. वाढलेलं सगळंच मतदान प्रतिस्पर्धी उमेदवाराला कसं मिळालं असा सवाल त्यांनी केला. एकूणच ही सर्व परिस्थिती संशयास्पद असल्याचा आरोप करत व्हीव्हीपॅट मशीनच्या पडताळणीची मागणी Raju patil यांनी केली आहे. यासाठी त्यांनी आठ लाख रुपये देखील भरले.
हे एकूण मतदान वाढलं आहे पासष्ट हजार आणि आमचे उमेदवार जिंकलेत माझ्याशी सहासष्ट हजारची गॅप ठेवून. म्हणजे जो नवीन मतदान आला, लोकसभेला जो मतदान झाला होता त्यापेक्षा पासष्ट हजार वाढलेलं मतदान, त्याच्यावर एक हजार जास्त मतदान, असं सहासष्ट हजार मतदान यांनाच मिळालं. तर त्यामुळे अशा अनेक काही गोष्टी आहेत ज्या इथे घडलेल्या आहेत, ज्या दिसत आहेत. अनेक लोक येऊन भेटत आहेत की आम्ही सोसायटीचे काही लोक येऊन भेटत आहेत की आम्ही तुम्हाला भरभरून मतदान दिलं, परंतु तो दिसत नाही आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे, सहकाऱ्यांची भावना आहे की आपण याच्यावर आवाज उठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी पण ती मागणी केलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना ताप काय आला, दरेगावात जाऊन काय बसले, शेवटी यांना जे BJP सांगेल तेच करायचे. परंतु ह्या गोष्टींवरनं कुठेतरी लक्ष हटवण्यासाठी पण ही काय कामं चालू चालू आहेत असाही संशय येतोय. त्यामुळे एकंदरीतच सध्याचा जो राजकीय वातावरण बघता जी आम्ही मागणी केलेली आहे आणि अनेक लोकांनी केलेली आहे, त्या अनुषंगाने सगळं चालू आहे.
आणि आता वेळ झाली इथं ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.